गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा आपल्या चपात्या झालेल्या. आज पण आमच्या कामवालीनी दांडी मारलेली आहे, तिची तब्येत ठीक नाही आहे. चपात्या झालेल्या आहेत बघा. माझ्या चपात्या कशा असतात, मोठ्या मोठ्या असतात पण पातळ असतात. हे बघा किती मोठ्या आहेत पण पातळ आहेत, खूप पातळ असतात पण आणि मोठ्या असतात पण. आणि हे बघा बटाट्याची आमटी झालेली आहे, किती छान झाली बटाट्याची आमटी. <laughs> आणि आपल्याकडे आता भात झालेला आहे. हे बघा आळूच्या वड्या पण झालेल्या आहेत आपल्या. आणि मस्तपैकी अशी टमाट्याची चटणी केलेली आहे. टमाट्याच्या चटणीची रेसिपी पाहिजे तर सांगा तुम्हाला, इतकी सुंदर लागते ना ही टमाट्याची चटणी. अशी टमाटे चटणी तुम्ही कधी खाल्ली नसेल, इतकी सुंदर टमाटे चटणी वेगळ्या प्रकारची आहे ही. चला मग अजून आपल्या दोन तीन चपात्या आहेत करायच्या, चपात्या करून घेऊया. कालचा व्हिडिओ पाहिला का सगळ्यांनी? काल एक मी व्हिडिओ टाकला होता, तुम्ही पाहिला का सर्वांनी? पाहिला नसेल तर पाहून घ्या तुम्ही व्हिडिओ. पूर्ण स्वयंपाक केलेला आहे मी आज. आमची प कामवाली चपातीवाली नुसती चपाती तर करून जाते, पण आज मी पूर्ण केले. मी नुसती चपात्या करते रोज आणि भाज्या मीच करते, कारण भाज्या नाही खाल्ल्या जात आवडीनं तेवढ्या. आणि कसं माझ्या मिस्टरांना पण आवडत नाही, नवऱ्याला आवडत नाही दुसऱ्यांनी भाज्या केलेल्या अजिबात आवडत नाही. मुलगा इथं असतो तो पण नाही खात, अजिबात आवडत नाही भाज्या त्याला सुद्धा. आपण आहे तोपर्यंत चला म्हणलं करूया भाज्या. भाज्या करायला किती वेळ लागतो, पण आज पूर्ण स्वयंपाक करायला माझा पाय लागलाय दुखायला आता एक पाय, कारण आपल्याला कसं सांधेदुखी असल्यामुळं जास्त वेळ उभारता येत नाही, त्याच्यामुळं त्रास होतोय. तरीसुद्धा म्हणलं चला आता मुलगा यायला लागलाय गावाकडनं, काम आहे काहीतरी, त्याच्यामुळं म्हणलं चला स्वयंपाक पण होते, आज गुरुवार पण आहे, करून घेऊया म्हणलं. तरी आता पोळ्या करायचं मी बंद केले, कारण शिळ्या राहतात. कालचे धपाटे आहेत दोन तीन. बघा कसं वाटलं तुम्हाला स्वयंपाक सगळा सांगा. अजून मला ह्याला ह्याची काप करायची वड्याची, अशी काप करून त्याला तडका मारायचा. बघा किती छान उकडलेत बघा आळूच्या वड्या, आहे का नाही? हे बघा केलं तर खायला मिळते हो, स्वयंपाकवाले काय करून जातात, पण आपण केलं तर वेगळंच असतं ना. आता आम्हाला काय नाही जॉब वगैरे म्हणून आम्ही हे करतो सगळं, पण आता संधिवाताचा आजार झाला आम्हाला, त्याच्यामुळे मी एवढं करू शकत नाही. तरीसुद्धा मी करण्याचा प्रयत्न केला, झाला सगळा स्वयंपाक पूर्ण झाला एक तासामध्ये.
सगळं तयारी असेल ना काय वाटत नाही. मग आळूची पानं पण होते शिल्लक केले, टमाटे कांदे सगळं होतं तयार. चला मग पटापटा पटा करून टाकलं. बघा झाला स्वयंपाक. आता काय करायचं, ह्याच तव्यामध्ये काप करून टाकायचे. हे बघा आता हे काप करून घ्यायचे, जे अजून गरम आहे हे थंड झाल्याशिवाय करता येत नाही, थंड हो होऊ द्यावं लागतं मगच करता येते काप. तोपर्यंत सगळं आवरून घेऊया आपण. चपात्या पण झाल्या बघा किती छान झाल्या चपात्या मस्त. त्याच्यासाठी कोथिंबीर वगैरे सगळे मी काढून ठेवली बघा. कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, तडका मारण्यासाठी सगळं काढून ठेवलेलं आहे मी. बाकीचं सगळं आवरून घेते मी आता. चला मग बाय सर्वांना.